फलक लाल सहा निळा दोन आणि संपलेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये तनिष्क कदम यांचा प्रथम क्रमांक, महेश जाधव यांचा द्वितीय क्रमांक.
महेश भाऊ शितोळे, फोटो फोटो फोटो.
दोन्ही पैलवानांचं मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. Mahesh Pangarkar first call
विश्व हिंदू अगोदर द्वितीय नंतर फर्स्ट असं घेतोय. विश्व हिंदू मराठा संघाचे अध्यक्ष पैलवान मारुतीभाऊ वरपे यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांक
sir. चाळीस किलो
साईराज बालवडकर आणि तात्यासाहेब भिंताडे यांच्याकडून रोख इनाम पाचशे रुपये विजयी पैलवानाला देण्यात आलेला आहे.
अक्षय दादा हे
चला
या विजेता उपविजेत्याचे सन्मान चिन्ह यशवंत भाऊ नांगरे व भानुदास दादा ओंबासे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराने या ठिकाणी दिलेले आहेत. त्या परिवाराचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
चला, प्रथम क्रमांक साई शितोळे,
चला पंच्याहत्तर किलो
साई शितोळे.
महेश पांगारकर हात वरती करा. निखिल वाडेकर एक प्रेक्षणीय तुफानी कुस्ती.
एक मिनिट सर.
सरपंच
या ठिकाणी चाळीस किलो वजन गट
भाऊ पुकारलं ते ट्रॉफ्यांचं.
प्रथम क्रमांक साई शितोळे दौंड, चाळीस किलोचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. प्रमाणपत्र आणि उत्कृष्ट अशी ट्रॉफी सौजन्य देण्यात येत आहे.
कैलासवासी पैलवान भानुदास ओंबासे व कैलासवासी पैलवान यशवंत नांगरे यांच्या स्मरणार्थ ओंबासे व नांगरे परिवार यांच्या वतीने विजेत्या उपविजेत्यांचे ट्रॉफी या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
पंचेचाळीस किलो, पंचेचाळीस किलो वजन गट. चला लवकर. हरी मेहत्रे पंचेचाळीस किलो सेकंड.
जय गणेश. मावळ तालुक्याचे भूषण नवनाथ भाऊ बोडके या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. कमिटीच्या वतीने भाऊ आपले सहर्ष स्वागत. ऐंशी किलो वजन गट
हरी मेत्रे,
प्रतीक वरपे दौंड रेड कास्टूम तयारीत राहा.
हरी मेत्रे, मेत्रे पैलवान चला लवकर.
मयूर दगडे इंदापूर तयारीत राहा.
पंचेचाळीस किलो वजन गटामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. बक्षीस समारंभ संपन्न होतोय.
दगडूशेठ संस्थानचे कर्मचारी गौरव दादा जाधव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही दादा सहर्ष स्वागत.
आणि या स्पर्धेतील प्रत्येक गटाला चषक देण्याचे सौजन्य पहिला पैलवान श्री हनुमंत तात्या नांगरे उपाध्यक्ष मुळशी तालुका कुस्तीगीर संघ आणि पैलवान श्री चेतन प्रकाश ओमसे कार्याध्यक्ष पुणे शहर पुणे कुस्ती महासंघ यांच्या सौजन्यातून हे चषक देण्यात आलेले आहेत. सार्थक मालुसरे पंचेचाळीस किलो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि तात्यासाहेब भिंताडे यांच्याकडून रोख इनाम पाचशे रुपये प्रथम क्रमांकास या ठिकाणी सुपूर्द करण्यात आलेला आहे. पन्नास किलो चला आर्यन राजीवडे द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि पैलवान रणजित भाऊ मोहोळ यांच्या वतीने मानाची चांदीची गदा घ्या तिकडे आणि वरती या रणजित भाऊ मोहोळ द्वितीय घ्या अगोदर. आर्यन राजीवडे सेकंड, आर्यन राजीवडे. आता कोणाचे असते सांगा मला नाव. वस्ताद अबू माजिरे, कीर्तिवंत मल्लांचा इतिहास ज्यांनी आपल्या लेखणीमधून पुस्तकाद्वारे महाराष्ट्रभर पोहोचवला असे व्यक्तिमत्व भुकुम गावचे अबू माजिरे वस्ताद यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होतोय. आणि अथर्व तौर तो नाही तो नाही थांबा, ते सर्टिफिकेट फर्स्ट आर्यन राजीवडे हे धरा हे धरा हे धरा हे सेकंडचे
रेड गुणफलक नऊ,
तुमच्या हातात पंचावन्न किलो चला ओंकार कोळी हवेली पंचावन्न किलो सेकंड. गडबड ते गटात आलं पाहिजे हो. आणि पन्नास किलो मध्ये अथर्व तौर पैलवान चला आलाय का अथर्व? पंचावन्न किलो स्वप्नील शेलार आणि ओंकार कोळी चला. अथर्व तौर या पैलवानाला कुमार केसरीची मानाची गदा आणि पैलवान पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे
गुणफलक लाल नऊ, निळा दोन.
यांच्या
मध्यांतर
शुभ हस्ते रोख इनाम पाचशे एक रुपये बक्षीस देण्यात येतोय आणि रणजित भाऊ मोहोळ यांच्या वतीनं ही कुमार केसरीची मानाची गदा देण्यात येते. जरा मागे सरका फोटोसाठी. ओंकार कोळी हवेली सेकंड चला लवकर.
पाचशे तात्यांचे. थांबा कोण हे बघा. चला पंचावन्न किलो ओंकार कोळी हवेली सेकंड. ओंकार जा, तू लगेच जायचं आधी. स्वप्नील शेलार,
बाळूदादा तुमचंही अभिनंदन. या ठिकाणी अथर्व तोर पन्नास किलो वजन गटातील कुमार केसरीचा मानकरी पैलवान बाळाभाऊ दाभाडे यांचा भाचा विजयी झालेला आहे.
सौरभ पिंगळे साठ किलो सेकंड.
सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करा. मामा भाचे, मामाने खांद्यावर घेतलं भाच्याला, विजयी झाला.
सौरभ पिंगळे पंचावन्न किलो द्वितीय पारितोषिक विजेता पैलवानाचा सन्मान होतोय. साठ किलो सौरभ पिंगळे आलाय का? सौरभ पिंगळे
गुणफलक लाल नऊ, निळा चार.
पंचावन्न किलोसाठी रोख पारितोषिक सहा हजार रुपये पैलवान श्री अक्षय अण्णा गवळी, अध्यक्ष हवेली तालुका पुणे आणि द्वितीय क्रमांक सचिन भाऊ गावडे, उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या सौजन्यातून हे रोख पारितोषिक देण्यात आलेले. प्रथम क्रमांकासाठी सहा हजार रुपये आणि द्वितीयसाठी पाच हजार रुपये. साठ किलो श्रेयस तनपुरे. तू ये का? तू सेकंड आहे का फर्स्ट? फर्स्ट फर्स्ट आहे का? थांब, तू थांब आता. सौरभ पिंगळे कोण आहे? हो, से सेकंड घ्या. साठ किलोचं सेकंड, द्वितीय सेकंड. साठ किलो द्वितीय पैलवान श्री अक्षय अण्णा गवळी अध्यक्ष हवेली तालुका पुणे कुस्ती महासंघ यांच्या वतीने हे द्वितीय पारितोषिक देण्यात येत आहे. आणि प्रथम पारितोषिक श्रेयस तनपुरे खडकवासला याच्यासाठी पैलवान श्री आनंदभाऊ अवताडे उपाध्यक्ष पुणे शहर पुणे कुस्ती महासंघ यांच्या सौजन्यातून बक्षीस देण्यात येत आहे. प्रथम क्रमांक हे बघा तात्या, फर्स्ट फर्स्ट आणि प्रथम क्रमांक पासष्ट किलो वजन गट प्रथमेश कोळपे. प्रथमेश कोळपे आलाय का? हा सेकंड आहे ना? हो सेकंड घ्या. प्रथमेश कोळपे. ट्रॉफी कोणाकडे? हे बघा प्रथमेश कोळपे सेकंड आणि कृष्णा हरनावळ फर्स्ट. सेकंड. पासष्ट किलो वजन गट द्वितीय क्रमांक पारितोषिक समारंभ संपन्न होतोय. सात हजार रुपये इनाम सौजन्य श्री पैलवान श्री रणजित भाऊ मोहोळ उपाध्यक्ष पुणे कुस्ती महासंघ यांच्या सौजन्यातून हे बक्षीस वितरण केलं जात आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश पांगारकर यांचा प्रथम क्रमांक व निखिल वाडेकर यांचा.